नमस्कार, संविधान वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. येणाऱ्या 15 तारखेला पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते भव्य इस्कॉन मंदिराचे उद्घाटन होणार आहे. हे मंदिर Kharghar, नवी मुंबई येथे 9 एकर जमिनीवर स्थित असून मागील 20 वर्षापासून या मंदिराचे काम सुरू होते. ते आता पूर्णत्वास आले असून त्याचे उद्घाटन माननीय narendra modi 15 तारखेला दुपारी 3:30 वाजता करणार आहे. हे मंदिर भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे मंदिर मानले जाते. येथे 9 तारखेपासून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ते 15 तारखेपर्यंत चालणार आहे. तर जाणून घेऊया या मंदिराबद्दल व या ठिकाणी होणाऱ्या विविध कार्यक्रमाबद्दल. परंतु त्याआधी आपण जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर जाणून घेऊया या मंदिराबद्दल. मित्रांनो, हे मंदिर आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना व्यक्त संघाचे असून त्यांचे नाव आहे The Glory of Maharashtra, a Vedic Educational and Cultural Centre, Shri Shri Radha Manmohanji मंदिर. हे मंदिर नवी मुंबईच्या Kharghar येथे स्थित असून एकूण 9 एकरवर बनविण्यात आले आहे. या मंदिराचे निर्माण कार्य 20 वर्षापासून या ट्रस्टचे अध्यक्ष पंडित suradas प्रभू यांच्या देखरेखीखाली चालू आहे. ते पूज्य गोपालकृष्ण गोस्वामी महाराज यांचे शिष्य असून ज्यांनी देशात अनेक मंदिरे बांधले आहेत. तर या मंदिराच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाकरिता 9 ते 15 जानेवारीपर्यंत फेस्टिवल आयोजित केला आहे, ज्यामध्ये अनुप जलोटा, अनुराधा पौडवाल, हेमा मालिनी यासारखे दिग्गज कलाकार संगीत व नृत्याचा कार्यक्रम सादर करणार आहे. गायिका विजय शंकर तसेच गायक विनोद त्रिवेदीजी यांचे भजन व गीत गायनाचा कार्यक्रम 9 आणि 10 तारखेला संपन्न झाला. तर 12 तारखेला फोक डान्सर गीता रबरी यांचा कार्यक्रम संपन्न झाला. 13 तारखेला हेमा मालिनीजी यांचा डान्स कार्यक्रम असून 14 तारखेला मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम आहे आणि 15 तारखेला या माननीय पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते या मंदिराचे भव्य उद्घाटन होणार आहे व 16 तारखेपासून हे मंदिर जनतेसाठी खुले होणार आहे. मी विनोद कांबळे, Sanvidhan Varta, मुख्य संपादक, नवी मुंबई.